नमस्कार. आता 10वी आणि 12वीच्या आता परीक्षा झालेल्या आहेत. पालकांना चिंता आहे, आमच्या मुलांनी आता कोणत्या दिशेला शिक्षण घ्यावं, त्यांनी काय करावं, त्यांचं करिअर कसं असेल, आमचा मुलगा कुठल्या शाखेला पारंगत होईल, त्याच्यासाठी काय योग्य आहे, त्याला मॅथ कसं राहील, त्याला फिजिक्स कसं राहील, तर तो डॉक्टर बनू शकतो का, इंजिनियर बनू शकतो का, तो आर्किटेक्चर बनू शकतो का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज पालकांच्या डोक्यात आहेत. पण काळजी करू नका. मी डॉक्टर गजेंद्र चौटे आपल्या मुलांचं एक बौद्धिक परीक्षण, संभाषण कौशल्य, हस्तरेषा, ॲस्ट्रॉलॉजी या सर्व आधारे त्यांच्यातला गुण शोधणार आहे. हा प्रयत्न मी गेल्या 30 वर्षापासून करत आहे. हजारो विद्यार्थ्यांनी लाभ घेतला आहे. आपणही अवश्य घ्या. आपण आपल्या पाल्यासोबत या, आम्ही चर्चा करू आणि त्यांना विशेष काय आहे या गुणाचं आम्ही मार्गदर्शन करू आणि निश्चितच आपण दोघंही हॅपी असेल, आपलं पाल्य आणि आपण सुद्धा. शुभम भवतु.